नमस्कार, संवाद जनतेशी या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांचं स्वागत करतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अकोले तालुक्यातील राजूर या गावामध्ये आपण आता आलेलो आहोत. या ठिकाणी जे काही ग्रामस्थ आहेत, राजूरकर आहेत, त्यांना काय वाटतं, लोकसभेचा उमेदवार शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा कसा असावा याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा देखील करणार आहोत. त्याचप्रमाणे या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये झालेले विकास कामं, कोणते कामं झालेत, कोणते बाकी आहेत, या विषयावरती आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मी पहिल्यांदा या ग्रामस्थांशी चर्चेला आता सुरुवात करतोय. या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण आहे? नाही, हात नका लावू.
हा शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार लोखंडे साहेब आहे, परंतु या लोखंडे साहेबांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अद्यापपर्यंत आणि विशेष करून आदिवासी भागामध्ये कोणत्याही प्रकारचे काम केले नाही. आणि रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, अनेक गावागावांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, परंतु कोणत्याही प्रकारे शे खासदार साहेबांनी काम केलं नाही. आणि आता खऱ्या अर्थाने पाच वर्षामध्ये फक्त आश्वासनांची खैरात केली, आश्वासनं देऊन या जनतेची फसवणूक केलेली आहे. तरी आता शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार द्यावा अशी आमच्या राजूरकरांची मागणी आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाचे?
मी काँग्रेसचाच आहे.
काँग्रेसचे. काय सांगाल, खासदारांनी ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अकोले तालुक्यामध्ये तसेच तुमच्या राजूर भागामध्ये कोणते कामं केले?
गेल्या साडेचार वर्षापूर्वी आपण ज्या खासदार साहेबांना या ठिकाणून निवडून दिलं, मला वाटतं तेरा दिवसात झालेले खासदार राजूरमध्ये तर काय, परंतु अख्ख्या तालुक्यात या जनतेला अद्याप माहीत नाही. फक्त नाव माहिती आहे, चेहरा कोणालाही माहीत नाही. असा खासदार आपण निवडून दिला आणि साडेचार वर्षात ह्या खासदार साहेबांनी तालुक्यात काय कामं केले ती ह्या तालुक्याची जनताच सांगू शकेल. आमचं राजूर हे अकोले तालुक्यातील सर्वात मोठं गाव आहे आणि या गावामध्ये आत्तापर्यंत जी काही कामं झाली असतील ती आदरणीय वैभवराव पिचड साहेब यांच्या माध्यमातून.
नाही, ठीक आहे. हा हा जो मुद्दा आहे हा विधानसभेचा आहे, आपण त्याच्यावरती नंतर चर्चा करू. आपल्याबरोबर जिल्हा परिषदेचे सदस्य डॉक्टर किरण लहामटे आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जे खासदार आहेत त्यांनी या विभागामध्ये काय काय कामं केले. डॉक्टर, काय कामं केलेत, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. ह्या अकोले तालुक्यात म्हणजे लोकसभा क्षेत्रात अकोले तालुका येतो आहे, तर ज्यावेळेस खासदार साहेब पहिल्यांदा आले होते, कॉलेजला गेले, तर कॉलेजचा जो रस्ता आहे त्यावेळेला गुडघ्या इतकाले खड्डे होते, तर प्रकल्प अधिकाऱ्यांना बोलून त्यांनी तातडीनं तो रस्ता करून घेण्यासाठी लावला. नाहीतर म्हणजे तुमची टी एस पीची ग्रँट तुम्ही काय करताय त्याची, तर तो त्यांच्या निमित्तानं मार्गी लागला आहे. राजूरमध्ये जवळजवळ माझ्या अंदाजे त्यांचे पाच सहा आयमॅक्स आहेत, जे वॉटर प्युरिफायर म्हणजे जे फिल्टर प्लांट आहे त्यांनी तो मंजूर केला आहे. आता कागदपत्राची दिरंगाई झाली असेल त्यामुळं ते एखाद वेळेस अजून म्हणजे एवढ्या चार सहा दिवसामध्ये बसायला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त खासदार साहेब आले नाही अशातला भाग नाही, बऱ्याच वेळा आले त्यांनी. उलट सामान्य माणूस आहे, सामान्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांनी भेटी दिल्या. आणि दुसरी गोष्ट, आदिवासी भागामध्ये शेंडीचा सभामंडप असेल, अजून माझ्याकडे सातीवाडी घाटामध्ये सभामंडप असेल, वांदुशेतचा सभामंडप असेल, इथं असे जवळजवळ सात आठ सभामंडपांचे कामं पण त्यांनी केलेले आहेत. आणि वारंवार ज्यावेळेला मी तोलारखिंडचा प्रश्न घेऊन मध्ये चंद्रकांत दादांकडे गेलो होतो तर त्यावेळेला ती भेट घेऊन देण्यासाठी त्यांनीच मला मदत केलेली आहे.
ठीक आहे, डॉक्टरांनी या ठिकाणी सा सांगितलं की जे काही कामं आहेत खासदारांनी केलेले आहेत. काय सांगाल डॉक्टरांनी जे कामं केले ते?
हा, आत्ताच डॉक्टर साहेबांनी जे सांगितलं अतिशय चुकीची बाब आहे, कदाचित त्यांना माहिती नसेल. मी ह्या गावामध्ये दोन हजार तेरा चौदाला सरपंच म्हणून काम करत होतो आणि त्या काळात हा रस्ता आदरणीय वैभवराव पिचडांच्या निधीतून ते तिथलं नियोजन केलेलं होतं आणि त्या काळात मंजुरी घेऊन तो काम झालेलं आहे. त्यावेळेस या त्या रस्त्याच्या कामात खासदारांचं कुठलंही एक
योगदान
योगदान नाही.
म्हणजे ज्यांनी डॉक्टरांनी जे सांगितलं ते खासदार एकदम चुकीचं आहे. डॉक्टरांनी जे सांगितलं काय वाटतं त्याच्यामध्ये खासदारांनी या विभागामध्ये कामं केलेत का?
तुम्हाला सांगतो क या भागामध्ये जो खासदार निवडून येतो तो परत इकडं येतोय नाही आणि कधी का कामं बी करत नाही. तर आमची अशी इच्छा आहे की या यावेळेस या या अकोले तालुक्यातलीच माणूस खासदार झाला पाहिजे, म्हणजे त्यामुळं आमची भागातली कामं होतील. आणि तुम्हाला सांगतो हे पाच वर्षामध्ये खरं पाहता हे पिंपरखाना उड्डाणपूल हा व्हायला पाहिजे होता, परंतु त्याचं अजून काम रखडले, त्यामुळे जवळजवळ तीस पस्तीस गावाचं का जाणं येणं दळणवळण खुटलं आहे. उद्या समजा कोणी आजारी पडला तर त्याला फार जवळ पन्नास साठ किलोमीटर
म्हणजे तुमचा जो पिंपरकण्याचा उड्डाण पूल आहे सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे बाजारपेठ ही बंद पडली.
महत्त्वाचा बंद पडले. हा.
एक युवक म्हणून तू काय सांगशील, खासदार लोखंडे यांनी तुमच्या या विभागामध्ये काय काय कामं केलीत आणि काय कामं होणे अपेक्षित होतं या पाच वर्षामध्ये, मात्र ते आता झालेलं नाही?
अद्यापही <clears throat> खासदार लोखंडे साहेब यांचं मी फक्त नाव ऐकतो आहे. अद्यापही ते या रा राजूर काय तर अकोले तालुक्यातसुद्धा ते अद्या अद्याप आलेले नाही आहेत. मग त्यांनी कोणती कामं केले तुम्हीच जाणू शकता. कुठं प पददिवे कुठं दिसत नाही, कोणतं त्यांच्या खासदार निधीतून कोणतंही काम झालेलं दिसत नाही.
मग ठीक आहे, डॉक्टरांनी जे सांगितलं ते साफ खोटे असं तुम्हाला म्हणायचं आहे? काय सांगाल तुम्ही?
सदाशिव लोखंडे नरेंद्र मोदीच्या कृपाआशीर्वादाने झालेले खासदार आहे. या तेरा दिवसात कधी त्यांनी राजूरला तोंडसुद्धा पाहिलं नाही, परंतु नरेंद्र मोदीमुळं आम्ही त्यांना मतदान केलं. का तर देशासाठी कुठं काहीतरी एक कर्तृत्व नेतृत्व नरेंद्र मोदीच्या कृपेने या देशाला लाभलं आहे. परंतु हा खासदार यांनी बदलून टाकावं, दुसरा उमेदवार एखादा चांगला उमेदवार शिवसेने द्यावा, जेणेकरून लोक त्याला म मतदान करतील. नाहीतर सदाशिव लोखंडे खासदार दिला तर सेना भाजपचे जे नरेंद्र मोदी जे चाहते ते ते मतदान करणार नाही त्यांना. एखादा चांगला उमेदवार बा शिर्डी लोकसभेत सेनेने द्यावा, बदलून द्यावा. नरेंद्र मोदींनी त्यांनी चांगल्या संधी दिली होती का नरेंद्र मोदीमुळेच ते खासदार झाले, परंतु त्यांनी जनतेशी संपर्क ठेवायला पाहिजे नव्हता. जनतेचे काम प्रश्न अडीअडचणी सोडवायला पाहिजे होती. जसे खासदार भाऊसाहेब वाकचौरे होते, निदान यायचे, लोकांशी बोलायचे, काय प्रश्न आहे तुमचे मांडा, त्या प्रश्नाचं निवारण करायचे. परंतु हे लोखंडे साहेब कधीच खासदार झाल्यापासून राजूला त्यांनी तोंड दाखवलं नाही आणि त्यांच्या रूपाने कधी लोकांच्या प्रश्न सुटलेले नाही आणि त्यांच्यामुळे या हे नरेंद्र मोदी नुकसान होऊ शकतं बा, नरेंद्र मोदीचे का खासदार कमी होऊ शकतात.
ठीक आहे, तुम्ही कोणत्या पक्षाचे?
मी कोणत्याच पक्षाचा नाही, परंतु नरेंद्र मोदीचा सर्वसामान्य.
तुम्ही सर्वसामान्य म्हणून तुमची ही प्रतिक्रिया नक्कीच सर्वसामान्य म्हणून त्यांची देखील प्रतिक्रिया आहे. मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येतोय. मला सांगा, प्रचंड नाराजी राजूरकरांनी व्यक्त केलेली आहे. खासदार सदाशिव लोखंडे हे या विभागामध्ये त्यांचं तोंड देखील पाहिलेलं नाही असा आरोप आता त्यांच्यावरती होते, तुम्ही काय सांगाल आता?
मी सविस्तरपणे बोलू इच्छितो. आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब हे सहा तालुक्यांचे खासदार आहे. सहा तालुक्यांचा व्याप आणि सगळं प्रकरण पाहता आत्तापर्यंतचे खासदार आणि या खासदारांची तुलना केली तर ह्या खासदारांनी दोन कोटी रुपयाच्या आसपास निधी फक्त अकोले तालुक्यात दिलेला आहे. नंबर एक मुद्दा, मी तुम्हाला यादी दाखवेल की जी यादी दाखवेल ही धामणवन, वारुंगुशी, वांजुळशेत, कातळापूर, मवेशी, साकीरवाडी, पिंपरी, सातेवाडी, माणिकओझर, विहीर, येसरटाव, खेतेवाडी ह्या गावांना पाच पाच लाख रुपयाचे सभामंडप दिलेले आहे. शिंडी गावाला पाच लाख रुपयाचा सभामंडप दिलेला आहे. आदिवासी समाजाचं प्रमुख केंद्र असलेल्या देवगावमध्ये वीस लाख रुपयाचं समाज मंदिर दिलेलं आहे. राजूर गावात ज्या वंजार गल्लीमध्ये बसस्टँड खाली स्मशानभूमीकडे आणि इकडे चंदनवाडीकडे हायमॅक्स दिलेले, आर ओ प्लॅन्ट मंजूर झालेला आहे, प्रस्तावित आहे, चार दिवसात त्याचं काम होईल. खरं तर आमच्या ग्रामपंचायतनी त्याला लवकर पुढे हे केलं नाही म्हणून ते कामं राहिले, कामं झाले नाही हे म्हणणं चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, खासदार साहेबांनी ह्या शाळेतली जिल्हा परिषद शाळेतल्या सगळ्या जिल्हा परिषद शाळांना संगणक दिलेले, सुमारे वीस लाख रुपयाचे संगणक जिल्हा परिषदच्या शाळेला खासदारांनी दिलेले. कार्यकर्ते डिटेल माहिती घेत नाही आणि मोगम बोलत असतात, हे सगळं कागदावर आहे, मी बोलतोय, तुम्ही तपासून पाहावं, याच्यात एक जरी चुकीची गोष्ट असेल. या ठिकाणी सांगितलं की खासदारांनी तो खरं तर अनेक वर्षापासून राजूरच्या कॉलेजला जाणारा रस्ता, त्याला गुडघ्या एवढले खड्डे पडले होते, मात्र खासदारांना एका कार्यक्रमाला बोलवण्यात आलं आणि ते खासदारांच्या निदर्शनास आल्यानंतर त्या ठिकाणी प्रकल्प अधिकाऱ्याला बोलून घेतलं आणि चांगल्या भाषेत समज देऊन की हे काम लगेच झालं पाहिजे. आंबीतला जेव्हा भीक भेग गेली धरणाला तेव्हा रात्रीचं साडे अकरा वाजता सगळं प्रशासन खासदार साहेबांनी इथं येऊन हलवलं. आमचे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यकर्ते सांगते की पाहिलंच नाही. खासदार आत्ता माझ्याकडे येऊन गेले, ते फोटो व्हॉट्सअपला टाकले, त्यांनी भेळ खाली या गावातली, त्यांनी म्हणले पेढे खायचे, पेढे खाले. म्हणजे जे आलेच नाही हे जे आरोप करणं हे चुकीचं आहे. त्यांनी कामं केले. सब ज्या वेळेला सा आंबीत आंबीत सारख्या ठिकाणी भेग गेली, सगळं प्रशासन त्यांनी हलवलं. रात्रीचं साडे अकरा वाजता ठुबे साहेब साहेबांना लावून त्या ठिकाणी व्यवस्था करायला लावली. त्यामुळे यांचं जे म्हणणं आहे ते चुकीचं आहे. आत्तापर्यंतच्या खासदारांनी, यापूर्वीचे खासदार कोण झाले यांची नावंसुद्धा सांगता येत नाही. खासदार आला आणि बोलला म्हणजे काम झालं असं नाही, त्यापेक्षा प्रॅक्टिकल कृतीत काम करणारा माणूस आहे, चांगलं काम केलेलं आहे, म्हणून हा यांचा मुद्दा चुकीचा आहे. आणि या ठिकाणी खासदारांनी शाळेचं काम असेल, सभा मंडपाचा असेल, पेविंग ब्लॉकचे कामं असतील, गणोऱ्यासारख्या ठिकाणी, हिवरगावसारख्या ठिकाणी, मनोरपूरसारख्या ठिकाणी पेविंग ब्लॉकचे कामं दिलेले, हायमॅक्स दिलेले. त्यामुळे यांचा दावा हा चुकीचा आहे की यांनी कामच केले नाही.
तुम्ही आता हा जो काही विकासाचा पाढा वाचलाय यामधले हे सगळे कामं आता मंजूर झालेत की हे पूर्ण झालेत?
नाही, काही कामं पूर्ण झालेले आहेत, काही प्रस्तावित आहेत, तात सगळ्यांना प्रशासकीय मंजुऱ्या मिळालेल्या आहेत. जाणीवपूर्वक काही ठिकाणी टाळलं जातं का त्यांना लवकर कागदपत्र द्यायचे नाही, कारण मी स्वतः ठराव गेला गेला गेलो ग्रामपंचायतचा.
ठीक आहे, म्हणजे राष्ट्रवादीचा इथे आमदार असल्यामुळे ते काम थोपवलं जाते असं यांनी जो काही आरोप केला, काय सांगाल गोकुळ शेठ, तुम्ही आता सांगा.
पहिला मुद्दा आत्ता ज्यांनी जो मांडला, आता खरं तर केंद्रात आणि राज्यात भाजपा शिवसेनेचे सरकार आहे आणि गेली साडेचार वर्षात या राजूरमध्ये तीनच दिवे लावले त्यांनी.
तेरा चौदाला झाला करण्याची संधी
तीन दिवे म्हणजे चार त्रिक बारा एल ई डी लावल्या. आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आत्तापर्यंत राजूर गावामध्ये अडीचशे एल ई डी ह्या गल्लीबोळात लावलेल्या आहेत. राहिला प्रश्न दुसरा, त्यांनी असा आरोप केला आहे की ग्रामपंचायतने त्या संदर्भात कधीही कागदोपत्र दिलेलं नाही. तर आम्ही ज्या ज्यावेळेस खासदार साहेबांची काही मागणी आली, आम्हाला गावात हे द्यायचं, आम्हाला गावात ते द्यायचे, त्यासाठी आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतची ना हरकत दिलेली आहे. त्याचं आता एल ई डी बसवल्यानंतर आता त्यांनी साडेचार वर्षानंतर केवळ एखादा लाख रुपयाच्या एल ई डी बसवल्या म्हणजे फार मोठा विकास केला असं या ठिकाणी म्हणता येणार नाही.
दिवे लावले.
खरं तर त्यांची राज्यात केंद्रात सत्ता असताना राजूर एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावात अवघा सव्वा लाखाचा निधी दिला आणि हा खासदारकीला हा निधी शोभणार आहे का, या पाच वर्षात दिला, आता हे जनता ते ठरवेल. दुसरा मुद्दा एरोप्लॅनचा, तर एरोप्लॅनसुद्धा एरोप्लॅनसाठी सुद्धा राजूर ग्रामपंचायतने त्या संदर्भात या कामासाठी आम्ही ना हरकत दिलेला आहे, परंतु त्यांनी त्या बाबतीत उदासीनता दाखवली आणि आजपर्यंतसुद्धा आम्ही त्यांना आश्वासन दिलं होतं. यासाठी आम्ही आमचे आमदार वैभवराव पिचड यांच्याशी या संदर्भात चर्चा केली होती. भाईसाहेब सरपंच हेमलताताई पिचड यांच्याशी चर्चा केली. ते म्हणे गावाचा विकास होतो, हरकत नाही, निधी येत असेल तर आपण कोणालाच अडचायचं अडवायचं नाही. त्यानुसार आम्ही त्यांना पत्रही दिलं. मग आता आरो प्लॅन्टचं घोडं कुठं कुठ हा आम्ही ना हरकत हो चुकीचे.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही देखील त्यांना मदत केलेली आहे, मात्र त्यांनी जे आरोप केला ते देखील चुकीचे. ठीक आहे, दोन्ही बाजूचे ज्या काही भूमिका आहे हे आपण त्यांच्याकडून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे मला सर्वसामान्य ग्रामस्थांना मला विचारायचं का हे दोन्ही गटाने जे काय आता सांगितलंय का विकास कामं झालेत, काही जण म्हणतात झाले नाहीत. मला आता माझ्या कॅमेरामॅनला विनंती आहे का मला या सर्वसामान्य लोकांमध्ये जायचं आहे. मला सांगा, जे आता या सगळ्यांनी सांगितले खरंच कामं झालेत का विकास कामं
नाही, विकास कामं नाही झालेले अजून.
झालेत का? विकास कामं झालेत का?
हो, नाही नाही झालेलं. आम्ही अजून खासदारच बघितले नाही राजूरमध्ये. विशेषतः का बुवा खासदार साहेबांचा एखादा कार्यक्रम झाला असेल तर बुवा आम्ही अजून म्हणजे कार्यक्रम बघितलेला नाही साहेबांचा.
म्हणजे तुम्ही अजून खासदारांनाच बघितलं नाही आणि काम पण बघितलं नाही. काय सांगाल तुम्ही, काय सांगाल, काय सांगाल?
खासदारांना पाहिलंच नाही. खासदार फक्त फोटोच पाहिला.
म्हणजे पाहिलं आपण एकदम प्रचंड नाराजी खासदारावरती या ठिकाणी आहे. मात्र या ठिकाणचे जे सर्वसामान्य ग्रामस्थ आहेत ते देखील सांगतायत का खासदारांना आम्ही पाहिलेलं नाही. आता मला शेवटचं काही काही मिनिटं माझ्याकडे आहेत, मला पुन्हा एकदा डॉक्टरांकडे जायचे. डॉक्टर, सर्वसामान्य राजूरकर सांगतात की खासदारांवरती प्रचंड नाराजी आहे, त्यांना आम्ही फक्त फोटोत पाहिले असा त्यांनी आता आरोप केलाय. मला सांगा आता.
त्यांचं त्यांनी कदाचित वेळ कमी दिला असेल,
म्हणजे कोणी सर्वसामान्य राजूरकरांनी वेळ कमी दिला असेल की खासदारांनी यांना वेळ कमी दिला?
खासदार साहेबांनी वेळ कमी दिला असेल, परंतु इथून मागच्या खासदारांच्या पटीमध्ये त्यांचा कामं निश्चित. आता त्यांनी म्हटले तीन एल ई डी लावले, मीच खासदार साहेबांच्या याच्यातून पाच हायमॅक्स लावलेली आहेत, संतोषजींनी तीन लावलेली आहेत. आता ते मोजून बघायला पाहिजे, जर त्यांना दिसत नसतील तर अडचणीचा विषय आहे. कार्यकर्त्यांच्या घरने स्मशानभूमीच्या बाजूला जे लागलाय तो काही कोणत्या कार्यकर्त्याजवळ नाही, बाकीच्या एक उलट पक्षी माझ्या दारासमोर कुठलाही हायमॅक्स लागलेला नाही आहे. आणि आमचे कार्यकर्ते असे आहेत की स्वतःची कधी पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला नाही आहे. त्या जनतेच्या हितासाठी त्यांनी जो काही वेळ दिला आणि ते काही कामं दिले ते आम्ही जनतेपर्यंत पोहोचवलेले आहेत. म्हणजे कॉलेजचा रोड आहे, मग इतक्या दिवस करायला खासदार तर चार वर्ष आहेत, चार पाच वर्ष आहेत, इतके वर्ष जर चाळीस वर्ष चाळीस वर्षाच्या सत्तेनंतर तो पहिल्यांदा जर हो
सगळे आदिवासी मुलं त्या ठिकाणी शिकतात.
हो गेल्या गेल्या पाच वर्षामध्ये फक्त सव्वा लाख रुपये राजूर सा गेल्या पाच वर्षामध्ये फक्त पाच सव्वा लाख रुपये राजूरकरांसाठी दिलेले आहेत.
कॉलेज रोड हा तेरा चौदा मध्ये झाला.
अनेक प्रश्न राजूरमध्ये तरुणांना बेरोजगार बेरोजगार तरुण आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे.
नाही, हा हा मुद्दा राजूरचा महत्वाचा आहे, पूर्ण अकोले तालुक्याचा आहे. बेराज बेरोजगारी संदर्भामध्ये अनेक युवक आता वेटिंगला आहे, त्यांना नोकरी भेटत नाही, एकदम रास्त मुद्दा आहे. काय सांगाल तुम्ही खासदार खासदारांबद्दल?
खासदारांनी खूप चांगलं काम केलेलं आहे राजूर गावासाठी. खूप I max दिले, चांगलं काम केलेलं आहे. आता यांना माहीत नसेल कदाचित का ते किती वेळा आले, काय आले. आता ते जाणून बुजून ते बोलू शकत नाही, पण ही त्यांचं एक राजकीय थेरी आहे. बाकी
म्हणजे राजकीय बोलताय ते ठीक आहे. आपण सगळ्यांची भूमिका आता या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. मला पुन्हा थोडं काही वर्ष मला पाठीमागं जायचं. या खासदारांच्या अगोदरचे जे खासदार होते त्यांनी नेमकी काय काय कामं केले, त्यांच्या कामावरती किती जण हे आहेत, मला त्यांच्याकडे पाहायचं. जुने खासदार जे होते भाऊसाहेब वाकचौरे यांच्या कामावरती तुम्ही खुश आहे का?
नाही, अजिबात नाही.
मी ठीक आहे, भाऊसाहेब वाकचौरे यांच्या कामावरती तुम्ही खुश नाही, तुम्ही काय सांगाल?
नाही, भाऊसाहेब वाकचौरे हे सुद्धा चांगले कार्यकर्ते होते, चांगले खासदार होते. त्यांनी सुद्धा त्या त्या गावात ज्यांच्या परीने जे ज्या देता आलं ते दिलेलं आहे. पण त्यांच्या तुलनेत खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांनी नक्कीच जास्त काम केलेलं आहे.
म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त निधी त्यांनी दिला आहे, काय सांगाल?
हो.
शंभर टक्के. कारण यांच्या काळामध्ये जी कामं झाली सदाशिव लोखंडेंच्या काळामध्ये, ती भाऊसाहेब वाकचौरेंच्या काळात एवढी कामं झालेली नाही आहे.
ठीक आहे, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कामं झालेले नाही, कमी झालेत. थोडक्यात, अगदी थोडक्यात
भाऊसाहेब वाकचौऱ्यांनीचा जनसंपर्क तेव्हाही चांगला होता, आताही संपर्क चांगला आहे त्यांचा. त्यावेळेस त्यांची चुकलेली वाट त्यांना नडली, त्यांनी साईबाबांची जी खोटी शपथ घेतली ती त्यांना नडली. आताची जी परिस्थिती आहे की सदाशिव लोखंडे साहेबांनी नक्की अकोले तालुक्यात भाऊसाहेब वाकचौऱ्यांपेक्षा निश्चितपणानं जास्त कामं दिलेली आहेत. आदिवासी भागात तर त्या काळात भाऊसाहेबांचा एवढा संपर्क पण नव्हता, त्या पट्टीमध्ये सदाशिव लोखंडेंनी निश्चितपणानं कामं दिलेली आहेत.
काय सांगाल तुम्ही? थोडक्यात, अगदी थोडक्यात
भाऊसाहेब वाकचौरे यांच्यापेक्षाही सदाशिव लोखंडे यांनी अकोले तालुक्या अकोले तालुक्याच्या प्रश्नांकडं जास्त पटीने लक्ष दिलेलं आहे, एवढंच.
काय सांगाल तुम्ही?
भाऊसाहेब वाकचौरेंनी त्यावेळेला जास्त करून जे काही देवांचे सभामंडप होते त्यांच्यासाठी जास्त निधी दिला, परंतु सदाशिव लोखंडेंनी सर्वसमावेशक असा निधी दिलेला आहे. ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत या गरजेसाठी ब त्यांनी.
ठीक आहे, तुमचं म्हणणं कळालं, म्हणजे जास्त निधी लोखंडेंनी दिला असं म्हणायचं. तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सदाशिव लोखंडेंनी एकदम चांगलं काम केलेलं आहे आणि लोकांमध्ये कायम संपर्क आहे. आता ज्याच्याशी संपर्क नसून आला ते म्हणणारच.
ठीक आहे, तुमचा मुद्दा देखील समजला.
आणि
काय सांगाल तुम्ही?
भाऊसाहेब वाकचौऱ्यापेक्षा म्हणजे लोखंडेचं साहेब कधी दिसले नाही आणि त्यांनी कामं केलेले बी कुठं दिसले नाही.
म्हणजे
पण भाऊसाहेब वाकचौऱ्यांनी जेवढे सभामंडप बांधले ते मी बरं प्रत्येक खेड्यात बघितले.
म्हणजे तुम्ही भाऊसाहेब वाकचौरेंच्या कामावरती
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनी सत्तर टक्के कामं केले, तीस टक्के कामं करण्याला भाऊसाहेब सेना भाजपला चान्स होता, परंतु त्यांनी तीस टक्के सुद्धा काम केलं नाही या राजूरमध्ये, एवढं माझं म्हणणं आहे. म्हणून हा खासदार नकोच आहे सेनेचा, काँग्रेस राष्ट्रवादीचाच खासदार आता पाहिजे आम्हाला.
मग कोणता खासदार हवा आहे? मग का निवडून येत नाहीये?
कोण येईल ना आता पाच वर्षामध्ये आम्ही पाच वर्षामध्ये दोन आहे ना, मान्य आहे ना, पाच वर्षामध्ये अनुभव अनुभव घेतलेलाच आम्ही मोदी सरकारचा किंवा सेना भाजपचा पाच वर्षामध्ये अनुभव घेतला आणि आम्ही टीव्हीला बघतोय सेना भाजपचा आता काय चाललेलं आहे परिस्थिती.
येईल म्हणजे तुम्ही ठामपणाने सांगताय. नाही, दोन टर्म झाल्या, दोन्ही सेनेचेच खासदार आहेत. हां, हम्म, ठीक आहे, तुमची भूमिका समजली.
खरं तर सत्तर टक्के कामं ही आमच्या तालुक्याचे आमदार वैभवराव पिचड हेच करत, तरीसुद्धा मला एक मांडायचं आहे, तीस टक्के काम करण्यासाठी या सरकारला साडेचार वर्षात भरपूर संधी होती, परंतु ही संधी त्यांनी गमावलेली आहे.
ठीक आहे, तुमचा मुद्दा
सत्तर टक्के कामे त्यां आमच्या राष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात झालेली, तीस टक्के कामं हो यस, इथं खासदाराच्या माध्यमातून रुपयाचं काम नाही झालं.
नाही, तुमचा मुद्दा फक्त आमदारांच्या माध्यमातून कामं झाली एवढंच आहे, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, अगदी थोडक्यात.
आता कॉलेज कॉलेजच्या रस्त्याबाबत बोलायचं, कॉलेजच्या रस्त्याबाबत मला बोलायचं आहे. त्यावेळेस या
नाही, मला अगदी थोडक्यात उत्तर हवं आहे. या खासदारांपेक्षा
कॉलेज कॉलेजच्या रस्त्याबाबत मला बोलायचं आहे. राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची सत्ता असताना त्यावेळेस आमदार वैभवराव पिचड आमदार होते आणि या गावच्या सरपंच निमलताताई पिचड होते. त्यावेळेस तो रस्ता झालेला आहे, त्याचं श्रेय खासदाराचं अजिबात नाही, ते आमदारांच्या
नाही, मला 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 एकच अपेक्षित आहे, या लोखंडे खासदार यांचे कामं की भाऊसाहेब खा भाऊसाहेब वाकचौरे यांची कामं, दोन्हीपैकी जास्त तुलना.
नाही नाही भाऊसाहेब वाकचौरेंनी सुद्धा या तालुक्यात फार अशी कामं केली नाही आणि हा दोघांवर मी नाराज आहे.
मग ठीक आहे, दो दोघांवरती तुमची नाराजी आहे.
स साहेब त्यांनी थोडेफार काम केले असेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की तंबाखूला जर चुना दिला म्हणजे विकास झाला का? हा, आज एवढे चाळीस गाव डांगणामध्ये लोकांना रोजगार नाही, सगळे लोक नारायणगावला कामाला जातात. आता हा उड्डाणपूल जर झाला असता तर आम्ही परत भाऊसाहेब लोखंडेला परत निवडून दिलं असतं, परंतु लोकांचे एवढे हाल आहेत तरी यावेळेस आमचं म्हणणं आहे की अकोला तालुक्यातलाच खासदार निवडून आला पाहिजे.
तुमचं काय म्हणणं?
भाऊसाहेब वाकचौरे यांनी तीस चाळीस टक्के काम केलेलं आहे.
तसं आता सेनेचा तुम्ही बोलले का खासदाराचा बद्दल, तर सेनेचा खासदार या वर्षी आम्हाला नको आहे. राष्ट्रवादी काँग्रेस युतीचा खासदार आम्हाला हवा आहे.
काय सांगाल तुम्ही?
मला एकच सांगायचं आहे, या शासनाच्या अ, ज्या कारकिर्दीत आहे, जेवढा अ, सामाजिक स सलोखा या अ, राजूर तालुक्यात, अकोले तालुक्यात बिघडला गेला, तेवढा या पाच वर्षाच्या अगोदर बिघडला गेला नव्हता.
म्हणजे त्यांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं होतं असे तुमचे म्हणणं आहे.
जे सदाशिव लोखंडे खासदार आहे त्यांना आपण फोन लावतो, त्यांचा फोनसुद्धा लागत नाही, म्हणजे लोकांपर्यंत ते पोहोचलेलेच नाही. परंतु देशाला नरेंद्र मोदी सारख्या माणसाची गरज आहे, त्यामुळं नाईलाज असतो या खासदाराला आम्हाला मतदान करावं लागतं. त्याच्यामुळे सेनेने एखादा चांगला उमेदवार द्यावा जेणेकरून जो सर्वसामान्य हा नवीन उमेदवार लावा.
म्हणजे लोखंडेपेक्षा तुम्हाला नवीन उमेद उमेदवाराची अपेक्षा आहे. काय सांगाल?
या ठिकाणी इथून मागचे खासदार असतील किंवा आताचे विद्यमान लोखंडे साहेब असतील, साहेबांनी इथं आदिवासी जनता आहे, डी बी टीचा प्रश्न असेल विद्यार्थ्यांचा, सभा मंडपात हायमॅक्स बाजून जर दलित आदिवासी पोरांचे प्रश्न जर सुटणार असतील, खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना अपेक्षित देश जर घडवायचा असेल सभा मंडपाने तो शासनाने घडवावा. आणि आम्हाला अपेक्षा आहे का येणाऱ्या काळामध्ये जो फुलेशाहू आंबेडकरवादी विचाराचा माणूस असेल त्यालाच तिकीट मिळावं, उत्कर्षाला तिकीट मिळावं, ही आमची अपेक्षा आहे.
म्हणजे काँग्रेसच्या उत्कर्ष रूपावरती तुमची मागणी. काय सांगाल तुम्ही?
काँग्रेसला तिकीट भेटायला पाहिजे.
नाही ठीक आहे, काँग्रेसच्या भेटेल. मला एक सांगा, खासदार लोखंडे की भाऊसाहेब वाकचौरे या दोघांच्या कामांपैकी तुलना जास्त कोणाची बरं?
कोणाची तुलना क- क- करता येऊ शकत नाही यांची, कोणतेही कामं केले नसल्यामुळे.
अच्छा, सर्वसामान्य म्हणून तुम्ही काय सांगाल? बोलणार आहे कोणी? काय सांगाल?
हे दोन्ही ज- जसं पाहिले गेले तर आता लोखंडे पण खासदार की विद्यमान खासदार आहेत ते.
नाही, जास्त कामं कोणी केले, खासदार लोखंडे की वाकचौरे?
दोन्ही तसं पाहिलं गेलं तर त्यांनी पण कामं कोणी केलं नाही.
म्हणजे सामान्य.
यापेक्षा दोन्हीपेक्षा वेगळा कोणतरी उमेदवार पाहिजे.
अच्छा, तुम्ही काय सांगाल?
लोखंडीच पाहिजे.
लोखंडे. तुम्ही काय सांगाल? ठीक आहे, आपण सर्वांच्या या ठिकाणच्या भूमिका जाणून घेतलेल्या आहेत. मला आता शेवटचे माझे काही चार ते पाच मिनिटं बाकी आहेत, मला त्यांच्याकडे देखील जायचं. मी तुमच्याकडे पुन्हा येतोय, दोन मिनिटं मी पुन्हा तुमच्याकडे येतोय. मला आता सर्वांना एक एक प्रश्न विचारायचा आहे. याच्यामध्ये आता शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी सेनेचे खासदार सदाशिव लोखंडे देखील आहेत, भाऊसाहेब वाकचौरे देखील आहेत, कारण आता सेना भाजपची युती देखील झालेली आहे. तसंच काँग्रेस राष्ट्रवादीचे जे काही उमेदवार आहेत, अकोले तालुक्याची कन्या उत्कर्षा रुपवते यांचं देखील आता नाव चर्चेमध्ये येते. त्याचप्रमाणे ते अजून काही बदल देखील होतील हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होणारच आहे. प्रचंड नाराजी या ठिकाणी लोकांची आहे, कामं झालेले नाहीत, विकास कामांपासून वंचित राहिलेला हा अकोले तालुका आहे. आता मला सगळ्यांना एकच विचारायचे, एकदम थोडक्यात विचारायचे, मला सांगा तुम्हाला कोणत्या पक्षाचा खासदार आणि कोण हवाय?
शिवसेनेचा खासदार सदाशिव लोखंडे.
या ठिकाणी काही झालं तरी शिवसेनेचाच खासदार येणार आहे, ही जागा शिवसेनेला आहे आणि पुन्हा सदाशिव लोखंडे हेच उमेदवार असतील आणि ते बहुमताने निवडून येतील. पुन्हा निवडणूक झाल्यानंतर मी तुम्हालाच इथं येऊन सांगेल परत.
शिवसेनेशिवाय पर्याय नाही या विभागाला, त्यामुळे शिवसेनेचा उमेदवार हा या ठिकाणी येणारच आहे.
इथं युतीचा जो कोणी उमेदवार आहे त्याला आम्ही बहुमताने विजय करू.
डॉक्टर, तुम्ही आता कोणत्या पक्षाचे काय सांगाल?
युतीचा उमेदवार आहे.
युतीचा उमेदवार.
या ठिकाणी युतीचाच खासदार निवडून येईल आणि बहुमताने आमचं सरकार येईल, राज्यात आणि देशात दोन्ही ठिकाणी येईल.
या ठिकाणी ही जागा शिवसेनेच्या वाट्याला जाईल आणि शिवसेनेच्या वाट्याला जो कोणी शिवसेना उमेदवार देईल तो निश्चितपणे बहुमताने निवडून येईल.
शिवसेनेचाच खासदार होईल.
काँग्रेसचा खासदार होणार या वेळेला. शिर्डी लोकसभा मतदार बदल होणार.
काँग्रेसचा खासदार कोणत्याही परिस्थितीत होणार म्हणजे होणारच, यात काहीच बदल होणार नाही.
जनतेने दहा वर्ष सेना भाजपचा खासदार या ठिकाणी पाहिला आणि त्या माध्यमातून एकही काम नाही झालं, त्यामुळे यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचाच खासदार यावेळेस.
अच्छे दिनचे स्वप्ने दाखवणाऱ्यांनी जनतेचा जो भ्रमनिरा भ्रमनिरास केला, त्यामुळे या शिर्डी मतदारसंघातूनच नव्हे तर राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचेच खासदार या ठिकाणी निवडून येणार आहे.
बदल होणार, धर्मनिरपेक्ष खा खासदार हवा आहे.
आघाडीचाच खासदार होणार.
राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचा खासदार.
पुन्हा एकदा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान होणार आहे आणि लोखंडे समजा उमेदवार दिले तर नाईलाज का आहे ना आम्हाला त्यांना मतदान करायला लागणार.
नाईलाज असतो त्यांना मतदान करावं लागेल, पक्षनिष्ठा म्हणून,
पक्षनिष्ठा म्हणून किंवा नरेंद्र मोदी सारखा एक चांगला माणूस आम्हाला तिथं लागतोय. त्यामुळं
देशामध्ये जर संविधान वाचवायचं असेल तर काँग्रेसचंच सरकार यायला पाहिजे आणि उत्कर्षाला तिकीट मिळायला पाहिजे.
आपण आता सर्वांच्या भूमिका जाणून देखील घेतलेल्या आहेत. दोन्ही बाजूचे जे काही आहेत, मला एकदा थोडक्यात मला थोडक्यात त्यांचं एक म्हणणं मांडायचं आहे. त्यांचा गव्हाचा हात वर होतोय. थोडक्यात
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही फक्त एकच कम्पेर कम्पॅरिझन विचारून राहिले, लोखंडे चांगले का वाकचौरे चांगले? प्रत्येक पक्षामध्ये असे बरेच
नाही. मी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम घेतोय आणि याच्यामध्ये याच्या अगोदरचे खासदार होते भाऊसाहेब वाकचौरे देखील होते. त्याच्या अगोदरचा जो मतदारसंघ होता तो आपल्या इथं नव्हता जोडलेला, तो नाशिकला होता. तिकडले खासदार कोण होते हे देखील आपल्याला माहीत नव्हतं. आता आपल्याला भाऊसाहेब वाकचौरे माहिती आहे, त्याच्यानंतर सदाशिव लोखंडे माहिती आहे. त्याच्यामुळे याच विषयावर
कम्पॅरिझन चालू आहे तुमची, म्हणजे पूर्वीचं चांगलं होतं का आत्ताचं चांगलं आहे, एवढीच कम्पॅरिझन चालू आहे.
ठीक आहे, दोन्ही जरी असले, दोन्ही उमेदवार जे काही होते ते सेनेचेच होते, मात्र आता लोक त्यांना देखील कंटाळलेले आहेत.
मी या ठिकाणी जे उपस्थित आहे त्यातल्या प्रत्येक माणसाला एक व्यक्ती विचारतो, व्यक्तिशः विचारतो की त्यांनी एखादं काम खासदारांकडे नेलं का आणि ते त्यांनी केलं नाही असं त्यांनी जाहीरपणे एखाद्या कार्यकर्त्यांनी सांगावं.
शेवट त्यांचा शेवटचा एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर.
या ठिकाणी आम्हाला पदाधिकारी म्हणून आम्हाला तर सोडा, पण सर्वसामान्य जनतेला खासदार कुठे आहे, त्यांचा चेहरा कसा आहे, फक्त नाव ऐकूय.
यांची जी भूमिका आहे तीच भूमिका आहे. आता शेवटचे एक मिनिट राहिला आहे. या दोन्ही बाजूच्या भूमिका आपण देखील जाणून घेतल्या आहेत, युतीच्या देखील जाणून घेतल्या आहेत, आघाडीच्या देखील जाणून घेतल्या आहेत. मात्र हा जो कार्यक्रम बघणार आहेत तमाम अकोलेकर असतील किंवा शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व नागरिक असतील, आमचा प्रेक्षक वर्ग असेल, हा सगळा कार्यक्रम बघतील आणि याच्यामध्ये कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हे जनता ओळखणार आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये नक्कीच लोक काय निर्णय घेतील हे येणाऱ्या काळातच बघावं लागेल. आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन गावामध्ये नवीन कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.